घंटा वाजली, खिचडी शिजली, हाडान दुखती या दाड मॅडम, खिचडी खिचडी वाढ ग.
घंटा वाजली, खिचडी शिजली, हाडकन दुखते दाढ ग मॅडम, खिचडी खिचडी वाढ ग.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
करण्या काय करतोय रे?
ओके. का दादा? ते उसाला पाणी लावायचं ना.
होय बरं करण्या, ऐक ना, शाळेमध्ये एक पोरग भेटलो होतं जाताना.
हा. हा. शाळेचं पोरग भेटलं जात ना?
हा, त्या हातामध्ये ना बटाटे घेऊन चाललो होतो तो.
बटाटे कशाला?
हा. अरे शाळेमध्ये ना आज मसाले भात करणार आहेत.
आईला मसाले भात म्हणजे आपल्या तोंडाला पाणी.
बास का करण्या, तुला तर माहिती आहे मला मसाले भात किती आवडतो म्हणून.
हा, मला नाही आवडत का?
आ, तुला पण आवडतो ना?
हा आहे, पण गुरुदादा ते आपल्याला कुठे खायला भेटन?
हा?
ते शाळेतल्या पोरांना असतो. आपण गेलो ती बाय आपल्याला देणार सुद्धा नाही राव.
करण्या भेटन ना आपल्याला पण खायला, का नाही भेटायचा?
कस काय
मग डोक्यात एक मस्त आयडिया.
आयडिया?
हा
अहो सांगा ना मला.
चल पुढे सांगतो तुला.
चालतं चला मग.
हा अ, ये, अ, लावलं का?
लावले ते लावले, आता दोन चार घंटे काय बघायचं नाही त्याच्याकडे.
चालते चल मग.
चला.
ए, ए, ए! कोणाचं बारकं पोरग आहे काय नु बा, घरातून काय घेऊन गेलं काय नु. आमच्या ह्यांना ना लक्ष ठेवा म्हणलं तेवढं बी जमत नाही.
करण्या,
काय गुरु दादा किती वेळ झाले वाट बघतोय राव. ते शाळेतल्या भाताचा वास पर इथे येतोय मला.
अरे हा ना करण्या, आपल्या ते शाळेतल्या बाई आहे ना भातातलं एक नंबर बनवत्यात.
मग चला लवकर, नाही तर वा- वाट्या नाही आपल्या.
चालते चल.
गुरु दादा पण लय भारी दिसताय राव तुम्ही शाळेच्या ड्रेस मध्ये.
भारी दिसते ना करण्या, तू पण काय कमी दिसत नाही, भारी दिसतोस.
हा आहे का? चला भात संपत.
चल लवकर.
गुरु दादा एक नंबर डोकं लावलं राव तुम्ही.
काय रे?
शाळेचे कपडे घालून गेला ना शाळेत भात खायला भेटन. तसं जर गेलं असतं तर बाईने भात नसतं दिला आपल्याला.
आणि मग कसं आहे डोकं, कसं आहे डोकं?
गुरुदादा डोके म्हणलं डेंजरस डोके.
मग चल.
घंटा वाजली, खिचडी शिजली, हाडान दुखती या दाड मॅडम, खिचडी खिचडी वाढ ग.
घंटा वाजली, खिचडी शिजली, हाडकन दुखते दाढ ग मॅडम, खिचडी खिचडी वाढ ग.
चला शाळेत जायचे.
चल. शाळेत जायचं, मस्त शिकायचं आणि पाटी दप्तर घेऊन. ए,
ग बसा, शाळेत काय शिकायला नाही जायचं, भात खायला जायचे, कळलं का? मी म्हणतो गाणं तुम्ही नाचा.
हा म्हण म्हण.
घंटी वाजली भात शिजला, बाई मला भात वाढा, मला भात खायचा खायचा खायचा, दोन दोन प्लेट भात खायचा, दाबून हाणायचा, मला भात खायचा खायचा खायचा.
मस्त बटाटे बटाटे वाढ.
बटाटा बटाटा भात.
अरे भातामध्ये असं ते बटाटे कुस करून खायला किती भारी लागतं करण्या.
बघ,
लय भारी आहे.
शाळेत शाळेत भात खायला जायचं गोळू दादाला आणि मला.
कार्यकर्त्यांनो, तुमच्यासाठी ना अख्ख्या गावासाठी एक लय आनंदाची बातमी.
हम्म. काय हो पिंटू शेट?
मी काल हेलिकॉप्टर बुक केलेले.
वा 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 वा, अभिनंदन अभिनंदन.
हा हा.
हेलिकॉप्टर. हायला.
त्याच्यामुळं आपल्याला आहे का नाही आता गावचं माळरान आहे का नाही तिथं मोठं विमानतळ बांधावं लागणार आहे.
हा. पिंटू शेट, ते विमानतळ नसतं, ते हेलिपॅड असतं. हा
तुषार, अरे माझं नियोजन लय मोठं आहे. मी आत्ता हेलिकॉप्टर घेणार, थोड्या दिवसांनी भविष्यात मोठं विमान घेणार, मग त्याला लागणार का नाही विमानतळ?
हा
हा ए पिंटू शेट, त्या विमानतळाला आहे ना मी सिक्युरिटी गार्ड म्हणून राहणार.
हा.
तुला सिक्युरिटी नाही, तुला विमानतळाचा मॅनेजर करणार.
मग <laughs> ती विमान सोडायला का?
अम, म-
थांबा, ई विमान जा.
मला विमान चालवाय ठेवता का?
हा नाही, तुला मी विमानतळाचा केशर करून टाकणार.
काय हो?
सगळा पैशाचा व्यवहार तू बघायचा.
चालन चालन.
हा, पण पहिल्यांदा आपल्याला विमानतळ बांधायला घ्यावा लागणार आहे.
मग हे गौ- गावंड्याच्या हाताखाली जातो ना मग मी.
माणसं आपण लावणार आहे, तुम्ही काय करायची गरज नाही.
शाळेत जायचे, अरे भात खायचे.
ऐ, का-
काय झालं?
भावकीन पिंटू शेट आहेत तिथं.
ते काय करतात आपल्या शाळेत जायचे, चला ग.
अरे करण्यात त्यांना जर कळलं ना आपण असे शाळेतल्या पोरांचे कपडे घालून शाळेमध्ये भात खायला चाललोय, ते ना अख्ख्या गावात आपल्या नावाची ठ्याठ्या करतील.
मग काय करायचं?
आपण काय करू माहितीये का, असं तोंड दडवून जाऊ जरा, म्हणजे त्यांना दिसणार नाही असं.
काय तोंडाला चालतंय, चला चला ना मग.
हा? फक्त दिसू नको देऊ बरं का.
हा
तुम्ही असा हलका विचार करू नका, तुम्ही असा मोठा विचार करा.
आम्ही मोठाच विचार करतो.
अय बरं,
झालं वाटोळ.
अरे शाळा भरून तिकडे तास झाला आणि तुम्ही इकडे काय करताय?
चाललंय चाललंय,
चाललाय असे तोंडा का पावलेत मग?
पिंटू शेट लाजायला लागले तुम्हाला ती.
हायला, आतापर्यंत बाया लाजत होत्या मला, आता बारकाली पोरं बी लाजायला लागली.
अहो आहेतच तुम्ही तसे हँडपंप म्हणजे
हा
हँडसम हँडसम.
तसले अं,
हा, अय नका लाजू मला भले.
ते पाणी जास्त लागलं ना म्हणून लागतोय.
टिंगल करायला लागल्या, टिंगल करायला, टिंगल टिंगल, पळा शाळेत.
शाळा सोडली आणि इकडं तार फाडत्यात.
मग त्या शाळेत महत्वच राहिलं नाही आजकालच्या पोराला.
ओ गुरुदादा, मी काय सांगितलं तुम्हाला?
काय रे
आणाय आणलं का?
आणलं ना चमचा आणलाय मी.
काय तुम्ही चमचा आणलाय, मी ताट आणलंय. आठवलं का?
आठवलं.
हीच ती बाटली लहानपणी आपण शाळेत घेऊन जात होतो लाताळीत.
हा
चला ना, हिला पण घेऊन जाऊ.
जाऊ की मग.
चला हो पाड्यात.
अरे करण्या हळू मार ना.
बाई ही पोरं शाळेत जायचं सोडून इथं बाटली बाटली खेळत बसली.
बर घ्या.
आजकालच्या पोरांना शाळेचं महत्वच नाही राहिलं. ए पोरांनो थांबा रे तुम्ही.
ओ गुरुदादा अश्विनी आली.
ए अरे पळतो का?
तू लपवा.
अरे थांबा. ए ए अरे थांबा, तास झालाय तिकडे शाळा भरून. तुमच्या आहे ना आई बापाची नाव सांगा, मी त्यांनाच सांगते. शाळा सोडून हिंडत बसली तर कुठे गेले? ए अरे थांबा तुम्ही. ए पोरांनो, अरे ही कार्टी ना, अरे थांबा, नाव सांगा म्हणते ना तुमचं, थांबा म्हणते ना. अ सरपंच, पोरांना धरा या.
ए ए, अरे लाका साडेबारा वाजून गेले, कवा तुम्ही शाळेत जायचे? अरे दहा वाजता शाळा भरली ना, एवढा उशीर असतो का शाळेत जायला?
काय रे, शाळा सोडून कुठं गल्ली बोळांनी फिरतात, तोंडावरच काढ.
ए आयशू, अरे काय शाळेची पोर आहे का?
हा मग कोण आहे?
अरे हे कोण आहे बघ.
golya karnya हे काय रे तुमचं, कुठं निघाल तुम्ही?
ओ आयुष वहिनी सरपंच आम्ही शाळेत चाललोय, जाऊ दे ना आम्हाला, काय लाडूचा.
मग
तुम्ही शाळेत चालले, गोळ्या तू शाळेत चालला.
हा
हा मी पण चाललोय.
अरे काय गोळ्या, अरे जेव्हा शाळेत जायचं तू वय होत त्या टायमाला तू पळून यायचं शाळेतून. सरांनी ना पोरं लावली ना याला न्यायला की आज झाडावर चढून बसायचा, खाट खाली बसायचा. अरे त्या आजीनी किती खास्ता खाली याला शाळेत पाठवायसाठी, तेव्हा जायचं का शाळा शिकला नाही आणि आता शाळेत जायचे याला.
सरपंच तवा शाळेत नाही गेलो पण तवाचे तोटे आता जाणवायला लागले ना, मग आता चाललोय शाळेत तर जाऊ दे की.
हा ऐका ना, तुमचे तवाचे तोटे आताच्या पोरांना मागात पडते ना. आता तुम्ही शाळेत गेले ना सगळी पोरं बिघडून ठेवतात. गप गुमाना दोघांची दोघं घरी वा, गप निघा घरी.
आणि गोळ्या तुला तर मी काय ना शाळेत जाऊन देणार नाही, कारण त्या सरांचं मला सारखं फोन येतात, हे ना लय त्रास देतात पोरांना.
आणि तुमचं काय वय का रे आता शाळेत जायचं?
ओ आईशी वहिनी, शिक्षणाला काय वय लागते का?
अरे गोळ्या मला मान्य आहे शिक्षणाला वय नाही लागत, आपण कधी शिकू शकतो, पण तुला शाळा शिकायची ना, एक काम कर, आपल्या गावामध्ये प्रौढ वर्ग चालू आहे ना रात्रीचा, तिथं शाळेत जा.
हा नाही ना, तिथं भात भेटत नाही ना.
अच्छा म्हणजे हे कारण आहे तुमचं शाळेत जायचं. तुम्ही काय शिकाय बिकायला शाळेत चालले नाही. सरपंच या दोघांना अजिबात शाळेत जाऊन देऊन जमणार नाही, नाहीतर हे दोघं त्या लहान लेकरांचा अख्खा भात खाऊन टाकतात.
होय रे गोळ्या, तुला कधी भात खायलाच भेटत नाही का? पर शाळेत चाललाय भात खायला, जसं काय तुला मंदी भात खायला देतच नाही.
सरपंच मांदा देते मला भात खायला, पण ते रोज तिच्या हातचा भात खाऊन खाऊन कंटाळा आला ना. शाळेतला भात म्हणजे कसं जरा चव वेगळी पडती ना, थोडं जरा वेगळं काहीतरी कसं. हा हा काय ते भात बटाटे शिजवून केलेला, हा मस्त असं बटाटा कुस करून खायचं, लय मजा येते खायला.
गोळ्या
आणि बघा बघा भाताचा वास इथपर्यंत येतोय पा.
नाही वास येतोय आयशू, ही काय तशी ऐकणार नाही.
हा
तू एक काम कर, मी करण्याला घरी घेऊन जातो आणि तू ये ना याला मांदा घेऊन जा आणि सांग मानाव मांदा आहे ना असा असा भात बनवते, ते नाव ठेवतोय याला शाळेतला भात खायचे.
त्याला मंदाला भातच करून खायला घालायला लावतो. चल
हा चला,
गुरुदादा या सरपंचामुळे आयुष वहिनीमुळे आपला भात खायचा प्लॅन फिक्स घातला.
खाणार आहो.
हा चला घरी बाई
चला गप
पळून जायचं का?
साहेबाला सांगतो भात द्यायला तुम्हाला.
घरी चल.
पळून जायचं का?
अरे सोड, गप घरी चला म्हणते ना.
चला म्हणल्यावर कळतं का?
सोडीनाच राव हे.
शाळेत निघाल्यात.
लय गवत झालंय, एवढं काढ.
तू ये ना, तू चल आता मंदिरात सांगते तुझं.
आयुष्य वहिनी ऐका ना ना.
काय नाही आयुष्य. मंदाबाई धर ह्यो तुझा नवरा, याला सांभाळ जरा.
काय काय आलं?
काय झालं अगं, शाळेचा ड्रेस घालून लहान लेकराचा गेला होता तो भात खायला.
होय, तरीच मी म्हणलं सकाळी घरातून एक बारक पोरग पळत गेलं, ते तुम्हीच होते होय?
मग
हा.
कायच
अगं वरून सांगते माझ्या बायकोला भात नाही करता येत चांगला.
हा, मला भात नाही करताय?
मग?
अगं बायको, तुला भात करता येतो, चांगला भात बनवते तू, पण म्हणलं थोडे जरा चव बदली करावा म्हणून.
मग चव बदली करावा म्हणजे माझ्या हाताला चव नाही का?
हा.
चव बदली करायला निघले तुम्ही?
अगं हाय ना तुझ्या हाताला चव बायको, मी कुठं नाही म्हणतोय तवा,
मग कशाला चालले शाळेत भात खायला?
थोडं जरा वेगळं काहीतरी म्हणलं.
हम्म, वेगळं काहीतरी. तरीच म्हणते सकाळपासून हा माणूस घरी कसा आला नाही. नाही तर लय भूक भूक करता, माझ्या मागं लागता, बायको जेवायला दे, कधी जेवायला करती, वाढलं का ना, असं केलं का आणि तसं केलं का. आज तिकडे शाळेत गेलते ना भात करा खायला. चला तुम्ही घरी चला पहिले, तुमच्याकडे बघ.